आज आपल्या या ठिकाणी जे आपण उपस्थित आहोत या मैदानावर एक ते पाच एप्रिल या कालावधीत आंतरराष्ट्रीय प्रदीप पंडित प्रदीप मिश्राजी यांचं कथा वाचन होणार आहे. या दिवशी या पाच दिवसात आपला सर्वच नंदुरबार जिल्हा, खास करून शहादा तालुका, सर्वच युवक युवतींना या ठिकाणी खास करून मी विनंती करतो आणि आवाहनही करतो, आपण सर्वांनी या ठिकाणी मो-, मोठ्या मोठ्या संख्येने उपस्थिती द्यावी. तसेच आपण कुठल्याही सेवाभावाने आपल्याला काहीतरी करता येईल ते आपण सुचवावे किंवा स्वयंसेवक नावाने आपण नोंदणी करावी आणि काहीतरी सेवा देता येईल या, या पद्धतीने आपण या ठिकाणी एकत्र व्हायचं आहे आणि सर्वांची मदत करायची आहे. हा कार्यक्रम कसा चांगला होईल, सुव्यवस्थित होईल आणि याचं नाव कसं लौक-, अ, नाव लौकिक होईल हे आपण खास करून या ठिकाणी संदेश देऊ शकतो. आपल्या आजूबाजूला दोन राज्य आहेत, गुजरात आणि मध्य प्रदेश, इथूनही लोक भरपूर प्रमाणात येतील, इतरही जिल्ह्यातून येतील, तर त्यांना आपला एक संदेश हा जायला पाहिजे, चांगला संदेश जायला पाहिजे आणि आपण काय व्यवस्थापन या ठिकाणी केलंय ते सुरळीतपणे गेलं तर सर्वच आपलं नाव काढतील. धन्यवाद.
नमो पार्वती पते, नमो पार्वती पते,
हर हर महादेव, हर हर महादेव.
श्री शिवाय श्री शिवाय.
नमस्ते, नमस्ते.